नमस्कार, आज आहे बुधवार आणि आज आहे त्रिपुरारी pornima, ज्याला kartikpornima असे देखील म्हणतात आणि ज्याला देवदिवाळी असे देखील म्हणतात. अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे, म्हणूनच तुम्हाला आज दुपारी बारा वाजेपर्यंत उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. नकारात्मकता पूर्णतः नष्ट होईल आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास करेल, लक्ष्मी प्राप्ती तुम्हाला होणार आहे. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला उंबरठ्यावर ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे, सविस्तर संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो नारायणाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका, कारण ही तिथी भगवान विष्णू आणि शंकराची पूजा करण्याला अत्यंत महत्त्वाची ठरते. त्यामुळे तुम्हाला आवर्जून त्रिपुरारी pornima आजच्या दिवशी कमेंट बॉक्समध्ये या गोष्टी लिहायच्या आहेत. हे मंत्र लिहिल्याने तुम्हाला दोघाही देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतील. दिवाळीनंतर अनेक जण या दिवसाची वाट पाहतात. देव दीपावली असे देखील या दिवसाला म्हणतात. यासाठी दिव्याची आरास केली जाते, मंदिरामध्ये देखील दिवे लावले जातात. हा उत्साह कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. कार्तिक पौर्णिमेलाच त्रिपुरारी pornima म्हणतात, हे तर आपण पाहिलेलेच आहे. धार्मिक दृष्टीने त्रिपुरारी pornima ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी दीपदान करण्याला देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. त्रिपुरारी pornima तिथी प्रारंभ हा चार नोव्हेंबर रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी झालेला असून समाप्ती ही पाच नोव्हेंबर म्हणजे आज आठ वाजून चोवीस मिनिटांनी रात्री होणार आहे. उदय तिथीनुसार त्रिपुरारी pornima ही आजच पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच साजरी केली जाणार आहे. त्यामुळे कार्तिक पौर्णिमेचा उपवास, पूजाविधी, दान हे पाच नोव्हेंबरला म्हणजे आजच करण्यात येईल. म्हणूनच तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे हे काम आवर्जून करायचे आहे. माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होत होणार आहे, कारण उंबरठा हा आपल्या घराचे सर्वस्व असतो. तिथूनच आपल्या घरामध्ये सकारात्मकता, नकारात्मकता दोन्ही एनर्जी येत असतात. तर सकारात्मकताच घरामध्ये येण्यासाठी आणि माता लक्ष्मी देखील तुमच्या घराकडे आकर्षित होण्यासाठी तुम्हाला उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला गंगाजल पाण्यामध्ये टाकून स्नान आवर्जून करावे, कारण या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व असते. सकाळपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत कधीही तुम्हाला उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे तुमच्या घरातील सर्व दरिद्रता नष्ट होत असते. तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी जाणवत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, खूप कष्ट आणि मेहनत करताय परंतु पैसा येत नाही, सतत घरामध्ये वादविवाद, भांडणे, त्याचबरोबर नकारात्मकता, वाईट विचार अशा असंख्य समस्या असतील किंवा तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अडचणी येत आहेत अशा समस्या असतील, कामामध्ये यश येत नसेल, व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, तर घरामध्ये नकारात्मकता असते आणि हीच नकारात्मकता दूर करण्यासाठीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अशा विशेष तिथीवर उपाय केल्यामुळे ते लवकर फलित ठरत असतात.
या दिवशी भगवान शंकर आणि विष्णू यांच्या पूजेचे महत्त्व आहे. त्यामुळे शिवपिंडीचा पिंडीचा सर्वात प्रथम जलाभिषेक करावा. त्याला बेलपत्र आवर्जून वाहावे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळेला जप आवर्जून करावा. यासोबतच रुद्राभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही रुद्राभिषेक मोबाईलवर लावून एकीकडे अभिषेक करू शकता. त्या त्याला देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे शंकराच्या मंदिरात जाऊन रुद्राभिषेक करणे जर शक्य झाले तर आवर्जून करा. व्रत करून भगवान विष्णूची देखील पूजा करावी. विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे. त्यांच्या मंत्रांचा जप देखील करायचा आहे. पूजा झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून आरती करावी आणि प्रसाद वाटप करावा. काही पौराणिक कथेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. असे म्हणतात की या राक्षसाने देवांना प्रचंड त्रास दिला होता. तेव्हा सर्व देवतांनी भगवान शंकराचे स्मरण करून त्रिपुरासुराचा अंत करण्याचे गाराणे देवाला सांगितले होते. त्यानंतर भगवान शंकरांनी कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केल्याने या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे देखील म्हणतात. या दिवशी देवतांनी आनंदाने सर्वत्र ठिकाणी दिवे लावून दीपोत्सव साजरा केला होता. म्हणूनच या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. म्हणून तुम्हाला सर्वत्र ठिकाणी दिवे प्रज्वलित करायचे आहेत. दिवाळीनंतर हा एक खास दिवस असतो ज्या दिवशी दिवे लावले जातात. या दिवशी त्रिपुरारी वात देखील काही ठिकाणी लावली जाते. साडेसातशे वातींचा समूह या वातीचा असतो, याला त्रिपुरारी वात म्हणतात. आजच्या दिवशी त्रिपुरारी वात जाळली जाते. मनुष्य मानसिक रोगाने ग्रासलेला असेल तर त्रिपुरारी वात जाळल्यामुळे विकाराचे दमन व्हावे अशी प्रार्थना केली जाते. आजच्या दिवशी महादेवासमोर देखील त्रिपुरारी वात जाळायचे एक कारण आहे, ते म्हणजे ज्याप्रमाणे महादेवानी त्रिपुरासुराचा वध करून देवतांच्या आयुष्यातील अंधकार दूर केला, त्याप्रमाणे आपल्याही आयुष्यातील अडीअडचणी दूर करून महादेवांनी आपले आयुष्य प्रकाशमान करावे यासाठी आपण महादेवाला प्रार्थना करत असतो. त्यासाठी त्यांच्यासमोर देखील ही वात जाळली जाते. तुम्हाला हा उंबरठ्याचा उपाय करायचाच आहे. त्यासोबत घर, अंगण, परिसर, मंदिर या ठिकाणी दिव्यांनी उजळून टाकायचे आहे. देवदिवाळी साजरी करतात, त्यामुळे तुम्हाला सर्वत्र ठिकाणी दिवे लावायचे आहेत. दीपमाळ प्रकाशित केल्या जातात मंदिरामध्ये, तसेच दीपदान देखील केले जाते. आपल्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यातील अंधार दूर व्हावा ही त्यामागील सद्भावना असते. दीपदानाबरोबरच गरजू व्यक्तींना देखील तुम्हाला वस्तू दान करायच्या आहेत. तुमच्या यथाशक्ती जे काही तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही आवर्जून दान करा. त्यामुळे त्यांच्याही आयुष्यातील अंधार दूर होण्यास मदत होते आणि आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असते. या दिवशी महादेवाला पांढरी फुले, बेल अर्पण केला जातो. शिवस्तोत्रम म्हणले जाते. त्रिपुरारी वात पूर्णपणे जाळल्यानंतर त्याचा भस्म शिवलिंगाला अर्पण केला जातो. घरातील सर्वांना देखील अंगारा म्हणून लावला जातो. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही त्रिपुरारी वात विकत मिळत असेल तर तिथून घेऊन यावी आणि आवर्जून जाळावी. पण ही साडेसातशे वातीचा समूह असतो, त्यामुळे बाहेर मिळाली तर नक्की बघा, जिथे पूजे साहित्य मिळते तिथे मिळेल.
या दिवशी दानाला देखील विशेष महत्त्व आहे. जर तुम्हाला त्रिपुरारी वात नाहीच मिळाली तर तुम्ही हा उंबरठ्याचा देखील उपाय करायचा आहे. तर आज सकाळी तुम्हाला लवकर उठून तुमचे स्नान झालेले असेल किंवा करायचे असेल तर तुम्हाला थोडेसे गंगाजल टाकून स्नान करायचे आहे. त्यानंतर देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे व त्यानंतर हा उपाय करायचा आहे. घर देखील या दिवशी स्वच्छ असायला हवं. एका तांब्यामध्ये थोडेसे पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे हळदीचे पाणी तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर आणि आतमध्ये उंबरठ्यावर टाकून घ्यायचे आहे, शिंपडून घ्यायचे आहे. त्यानंतर ते एक स्वच्छ कपडा घेऊन व्यवस्थितपणे पुसून घ्यायचे आहे. यामुळे उंबरठ्या बाहेर कोणतीही नकारात्मकता असेल तर ती सर्वतः नष्ट होत असते. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्याकडे गंगाजल असेलच तर थोडंसं त्या पाण्यामध्ये तुम्ही गंगाजल देखील टाकू शकता आणि चिमूटभर हळद देखील टाकू शकता. जो मी तुम्हाला उपाय आत्ता सांगणार आहे तो अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केलात तर तुम्हाला नक्कीच त्याचे चांगले शुभ फळ प्राप्त होईल. मनोभावे करा. भगवान विष्णूंचे आणि शिवांचे नामस्मरण करायचे आहे आणि मनोभावे हा उपाय करायचा आहे. नक्कीच फलित ठरणार आहे. शंभर टक्के प्रभावी उपाय आहे. व त्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. एका वाटीमध्ये थोडीशी हळद घेऊन त्यामध्ये गंगाजल असेल तर गंगाजल टाका, नाहीतर थोडंसं पाणी टाका व त्याची पेस्ट बनवून हळदीचे लेपन तुम्हाला उंबरठ्यावर करायचे आहे. उंबरठ्यावर हळदीचे लेपन करण्याला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होत असते आणि पौर्णिमेच्या दिवशी करायला देखील विशेष महत्त्व आहे. त्यानंतर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये थोडंसं कुंकवाचा गंध तयार करून त्याने तुम्हाला उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला दोन स्वस्तिक काढायचे आहेत. दोन्हीकडेही एक एक पूर्ण स्वस्तिक काढायची आहे. त्याच कुंकवाच्या गंधाने तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावर देखील एक स्वस्तिक काढायचे आहे आणि त्याच कुंकवाने तुम्हाला ओम विष्णवे नमः आवर्जून तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर लिहायचे आहे, कारण ही तिथी महादेवाला आणि विष्णूंना दोघांनाही समर्पित असल्यामुळे तुम्हाला विष्णूचा हा मंत्र लिहायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या वाटीमध्ये अष्टगंध घ्यायचा आहे आणि अष्टगंधाने तुम्हाला कार्तिकेय, खडगी, हुतांश, सशुक आणि वरुण अशी नावे लिहायची आहेत आणि त्या नावांची पंचोपचारे पूजा करायची आहे. आणि ही नावे लिहित असताना कृतिकांचे स्मरण करायचे आहेत. कृतिका म्हणजेच अनुसया, क्षमा, पार्वती, संभूती, प्रीती, संतती या सहा कृतिका आहेत, यांचे स्मरण करायचे आहे आणि तुम्हाला हे नावे लिहायची आहेत. आणि ही नावे तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या मागच्या बाजूस काढायची आहे, त्याच दरवाजावर मागच्या साईडला बोटाने किंवा काडीने लिहिली तरीही चालेल. त्यानंतर त्यासमोर आपण मुख्य प्रवेशद्वारावर जी स्वस्तिक काढलेली आहे तिची, खाली काढलेल्या दोन स्वस्तिकींची आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या मागच्या साईडला या नावांची सर्वांची हळद कुंकू अक्षता फुले वाहून विधिवत पूजा करायची आहे.
त्यानंतर तुम्हाला एक डिश घ्यायची आहे. डिशमध्ये थोडीशी चणा डाळ ठेवायची आहे. त्यावर तुम्हाला एक मातीची पंती घेऊन त्यामध्ये तीन कापसाच्या वाती एकत्र करून त्याला थोडेसे हळद कुंकू लावून त्यामध्ये शुद्ध गाईचे तूप असेल तर तूप टाका, तूप नसेल तर तेल टाका आणि या प्रकारे हा दिवा तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर बाहेरून घरामध्ये येतो तर आपल्या उजव्या साईडला लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध रांगोळीने किंवा कुंकवाने, हळद कुंकवाने लक्ष्मीचे पावलं काढायचे आहेत आणि तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर ते ठेवलं तरीही चालेल, नसेल तर तुम्ही पावले काढायचे आहेत. त्याची देखील विधिवत पूजा करून घ्यायची आहे हळद कुंकू अक्षता फुले वाहून. त्याचबरोबर अजून एक अत्यंत प्रभावी आणि सोपा उपाय करायचा आहे. वर्षातून एकदाच त्रिपुरारी पौर्णिमेला कार्तिकेयाचं दर्शन ह्या स्त्रिया घेत असतात आणि भगवान शिवशंकराचा मुलगा कार्तिकेय यांचे वाहन मोर आहे, म्हणून या दिवशी मोरपिसाचा एक उपाय करायचा आहे. आपल्याला दोन मोरपीस घ्यायचे आहेत, त्याला हळद कुंकू लावायचे आहे आणि आपण जिथे मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक काढलेले आहे त्या ठिकाणी दोन मोरपीस क्रॉसमध्ये असे चिटकवायचे आहेत. त्या मोरपिसाला देखील चिटकवल्यानंतर हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायचे आहेत, नमस्कार करायचा आहे आणि असा मोरपीस तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या ह्या नष्ट होत असतात, तर नक्की करा. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा त्या दिवशीच दिवा शांत झाल्यानंतर ती जी डाळ आहे ती तुम्ही पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायची आहे. त्यानंतर तुम्ही जो मोरपीस लावलेला आहे तो कायमचा तिथे राहिला तरीही चालेल आणि जे नावे लिहिलेली आहेत ते देखील आपोआप पुसली गेली तरीही चालेल किंवा तुम्ही जेव्हा स्वच्छ करणार असाल तेव्हा पुसले तरीही चालेल, तसेच राहू दिले तरीही चालेल. करून बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि आजच्या या शुभदिनी आवर्जून करावा. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि हा उपाय आवर्जून करा. धन्यवाद.